नमस्कार सर्वांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. बघा, आज तुम्हाला शेती दाखवतोय. बऱ्याच जणांचं कमेंटमध्ये म्हणणं चाललं होते की शेतीमध्ये काय आहे काय नाही, काय पेरलेलं आहे, मक्का कपाशी दाखवा तुमचं शेत. तर आज मी दाखवत आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही आता. ही अशी कपाशी आलेली आहे सध्या आमची. त्याच्यामध्ये मूंग वगैरे, मूंग पण खायला आलेले आहेत, मूंग तोडणं चालू होते. बघू शकता कपाशी अशी पूर्ण वावरात कपाशी आहे, त्याच्यामध्ये मूंग लावलेले. माझा पुतण्या, तो भाऊ, आई, असे आम्ही शेतामध्ये होतो. वडील घरीच होते. बघू शकता तुम्ही पूर्ण शेंगा अशा खूप छान शेंगा लागलेल्या होत्या मुंगाला. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघू शकता मक्का बी अशी तुरे वगैरे काढते आता सध्या. खूप छान मक्का आलेली आहे सध्या. पाणी वेळेवर आहे सगळ्या, पाऊस छान पडतोय सध्या. ही अशी शेती आहे आमची, मक्का कपाशी. चला बाय.